पार्वतीच्या बाळा तुझा लागू दे डोळा, लंबोदर आला माझा लंबोदर आला. पार्वतीच्या बाळा, अरे पार्वतीच्या बाळा, ओ हो पार्वतीच्या बाळा तुझा लागू दे डोळा, लंबोदर आला माझा लंबोदर आला. लंबोदर आला माझा लंबोदर आला. लंबोदर आला माझा लंबोदर आला. अंगी उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, लंबोदर आला माझा लंबोदर आला. लंबोदर आला माझा लंबोदर आला. पार्वतीच्या बाळा, हो हो पार्वतीच्या बाळा तुझा लागू दे डोळा, लंबोदर आला माझा लंबोदर आला. लंबोदर आला माझा लंबोदर आला. भक्तीमध्ये नाहून भक्त नाचण्यात हे झाले आज दंग. भक्तीमध्ये नाहून भक्त नाचण्यात हे झाले आज दंग. लंबोदर आला माझा लंबोदर आला. लंबोदर आला माझा लंबोदर आला. पार्वतीच्या बाळा, आहा पार्वतीच्या बाळा तुझा लागू दे डोळा, लंबोदर आला माझा लंबोदर आला. लंबोदर आला माझा लंबोदर आला. दुर्वा फुलांच्या गुंफुनी माळा वाहतो मी तुझ्या चरणाला. दुर्वा फुलांच्या गुंफुनी माळा वाहतो मी तुझ्या चरणाला. लंबोदर आला माझा लंबोदर आला. लंबोदर आला माझा लंबोदर आला. पार्वतीच्या बाळा, हो हो पार्वतीच्या बाळा तुझा लागू दे डोळा, लंबोदर आला माझा लंबोदर आला. लंबोदर आला माझा लंबोदर आला. मोदक लाडू प्रसाद केला, भक्तिभावाने तुला आज वाहिला. मोदक लाडू प्रसाद केला, भक्तिभावाने तुला आज वाहिला. लंबोदर आला माझा लंबोदर आला. लंबोदर आला माझा लंबोदर आला.
पार्वतीच्या बाळा, आहा पार्वतीच्या बाळा, हो हो पार्वतीच्या बाळा, तुझा लागू दे डोळा. लंबोदर आला माझा लंबोदर आला, लंबोदर आला माझा लंबोदर आला, लंबोदर आला माझा लंबोदर आला. गणपती बाप्पा मोरया.